नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. येत्या तेरा मे रोजी मावळ लोकसभा मतदारसंघातील निवडणूक संपन्न होत आहे. मतदान त्या तेरा मेला होणार आहे आणि या भौगोलिक विविधता असलेल्या खूप मोठ्या अशा मावळ मतदारसंघामध्ये जवळपास तेहतीस उमेदवार या ठिकाणी रिंगणात उभे आहेत. त्यामध्ये काही विशिष्ट पक्षाचे सोडले तर जवळपास बाकीचे सगळे म्हणजे एक चार महत्त्वाचे चार पाच महत्त्वाचे सोडले तर अपक्ष उमेदवारांची देखील गर्दी इथे खूप मोठी आहे. आणि पनवेलमधून लक्ष्मण या ठिकाणी अढाळगे हे स्वतः अपक्ष उमेदवारी या ठिकाणी ते अपक्ष म्हणून उमेदवारी लढवत आहेत आणि त्यांच्याशीच आपल्याला आज संवाद साधायचा आहे. तर लक्ष्मणजी, स्वागत आहे आपलं Prabhat Parv Newsमध्ये. खरं म्हणजे खूप मोठा हा मावळ प्रांत आहे, मावळ मतदारसंघ आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी या ठिकाणी म्हणजे लढवत आहात. अगोदर एक उमेदवार म्हणून मतदारांना आपली ओळख काय सांगा?
नमस्कार बंधू भगिनींनो, मी लक्ष्मण सदाशिव अढाळगे. माझं शिक्षण हे B E electrical college of engineering Pune C O E P इथून झालेलं आहे. मा जन्मही माझा पुण्यातलाच आहे, पण मी पासआउट झाल्यानंतर बी ई पासआउट झाल्यानंतर प्रीमियर ऑटोमोबाईल्स या कंपनीत सहा एक महिने काम केलं आणि नंतर जानेवारी नाईंटी वनमध्ये मी सिडकोमध्ये सहाय्यक अभियंता म्हणून लागलो. जानेवारी दोन हजार तेवीस साली मी सिडकोचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून रिटायर झालो. त्याच वेळेस माझ्याकडे सुपरिटेंडिंग इंजिनियरचा ॲडिशनल चार्ज होता माझ्याकडे. मी खूप गरीब कुटुंबातून आलेलो आहे, कारण आई शिकलेली नव्हती, वडील शिकलेले नव्हते आणि आईनं भाजी भाजीपाल्याचा व्यवसाय करून माझं शिक्षण पूर्ण केलं. आणि घरात घरात खाणारी तोंडही खूप होती, अभ्यासाला जागा नसायची, हे नसायची. मी युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये जाऊन झाडाखाली बसून अभ्यास करायचो मी. आणि अशा प्रकारे मी माझा डिग्री कोर्स कंप्लीट केला आणि त्याच्यानंतर मला प्रायव्हेट कंपनीतही जॉब मिळाला. मला गव्हर्नमेंटमध्ये यायची इच्छा माझी अजिबात नव्हती. तिथले डी जी एम जे होते प्रीमियर ऑटोमोबाईलचे ते मला सोडतही नव्हते. पण मी त्यांना म्हटलं मी ट्रेनिंग इंजिनियर आहे, म्हटलं तुम्ही मला जर कम कन्फर्मेशनचं ॲश्युरन्स देत असाल तर मी सिडकोमध्ये जात नाही म्हटलं. ते म्हणे मी आज हो म्हटलं, माझा बॉस उद्या मला नाही म्हटला.
बरोबर,
तर म्हणे तुझ तुझ्या फ्युचरचा स प्रश्न आहे म्हणे, तू जा म्हणे. मग मग मी सिडकोमध्ये जानेवारी नाईन्टीन वनमध्ये जॉईन झालो आणि निष्कलंक कुठल्याही प्रकारचं हे न माझ्यावर आरोप नाही किंवा काय नाही, कसलं काही नाही. जानेवारी दोन हजार तेवीस साली मी रिटायर झालो. कुठलाही गुन्हा नाही, कुठ काही नाही, निष्कलंक नि निस्वार्थीपणाने निस्वार्थीपणाने मी आता राजकारणात अपक्ष उमेदवार म्हणून टी व्ही हे चिन्ह घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे.
एक निष्कलंक एक निस्वार्थी चारित्र्य. तर म्हणजे सिडको आणि अशा ठिकाणी देखील निष्कलंक संपूर्ण स्वच्छ चारित्र्याचा चेहरा म्हणून हे अढाळगे साहेब या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. खरं म्हणजे ना एक गोष्ट या ठिकाणी जाणवते, आजची जी निवडणूक आहे, आताची जी निवडणूक आहे, तर त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे पक्ष आहेत इथे, म्हणजे काही ठराविक उमेदवार आहेत ना, ते प्रतिस्पर्धी एकमेकाला समजतात आणि अशा वेळेला अपक्ष उमेदवारांना ते गृहीतच धरत नाही, अशी परिस्थिती आहे.
हां, बरोबर.
आणि अशा वेळेला कोणत्या उद्देशानं तुम्ही ही निवडणूक लढवतात नेमकं?
अं, आपण म्हणता हे बरोबर आहे की ठराविक चार अं, चार पाच अं, पक्ष मो- मोठे मोठे सुरुवात त्यांचे आपापसातले
चेहरे जे आहेत. तर त्यातल्या तर तर सुरुवात त्यातल्या त्यात असं आहे की दोन शिवसेनेमध्येच खरी लढत झाली असं बोलतात लोक.
दो- दोन दोन आ, नाही, मी तर मी नाव घेणार नाही तसं. दो, दो, दोन गटात हे हे- हे किंवा दोन हे आहेत. पण मग राहिलेले सगळे जे उमेदवार आहेत ते अपक्ष राहिले. मग तेहतीस उमेदवार आहेत या मा- मतदारसंघात आणि राहिलेले सगळे मग अपक्ष झाले.
बरोबर,
आता प्रत्येक अपक्ष उमेदवार ते मग पिंपरीमधला असेल, चिंचवडमधला असेल, कर्जतमधला असेल, पनवेलमधला असेल, कामोठ्यामधला असेल, कुठलाही असेल, उरणचा असेल, ते काही ना काही मतं घेऊन जाणार. या सगळ्यांचा फायदा मला होईल असं माझं कॅल्क्युलेशन आहे. मतविभाजनाचा फायदा हा मला होईल ल- हा, असं मला वाटतं.
असं तुम्हाला वाटतं.
लोकांना न- निस निस्वार्थीपणे काम करणारा निष्कलंक असा उमेदवार आहे आणि माझा डाटा कधीही चेक करू शकता, सगळं अवेलेबल आहे की कुठल्याही प्रकारचा गुन्हा नसलेला काही नाही. मला माहीत नव्हतं तरी मी पेपरलाही प्रसिद्ध केलं की मा कुठला गुन्हा आहे का, नील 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 नील, कारण मला माहीत नव्हतं गुन्हा नसेल तर हे दाखल करायचं नसतं, पण तरी मी दाखल केलं. मला मला कोणतरी सांगितलं दाखल करायचं असतं म्हणून, म्हणून मी अ, पेपरला जाहिरात दिली आणि त्याचं कात्रण माझ्याकडे, मी दाखवू शकतो इथे.
बरं, मी काय म्हणतो, कोणत्या व्हिजननं तुम्ही ही निवडणूक लढवत आहात? म्हणजे काहीतरी तुमच्या इच्छा आकांक्षा असेल जनतेची सेवा करण्यासाठी. तुम्ही सुरुवातीला काय बोलले की मला आहे ना रा खरं म्हणजे इथे सिडकोमध्ये काम करायची, गव्हर्नमेंट जॉब करायची इच्छा नव्हती, परंतु प्र अप्रत्यक्षात तुम्ही म्हणजे सरकारमध्येच होता असं म्हणूया, म्हणजे सरकारी नोकरी असल्या कारणाने तुमचा थेट संबंध या ठिकाणी जनतेशी येत होता. आणि आता तर या निवडणुकीच्या माध्यमातून एक विजयी उमेदवार म्हणून, म्हणजे जर तरचा प्रश्न आहे तर तर नक्कीच थेट संबंध येणार आहे.
जर
मग असं कसं काय, म्हणजे कोणत्या इच्छेने तुम्ही सिडको सोडल्यानंतर रिटायरमेंट नंतर इथे निवडणूक लढवता? काहीतरी विजन असेल ना तुमचं?
नाही, तसं पाहिलं मी नाईन्टी वन जानेवारीला सिडकोमध्ये जॉईन झालो. सात आठ वर्ष नोकरी केल्यानंतर नाईन्टी नाईन एकोणीसशे नव्याण्णव साली माझ्या मनात फार अ, तेव्हापासून इच्छा जागृत झाली की मी इलेक्शन लढवायला लढवायचं, आपण इलेक्शन लढवायचं म्हणून. पण ती अशी इच्छा नव्हती माझी की महानगरपालिकेच्या इलेक्शनला उभं राहायचं किंवा आमदारकीच्या इलेक्शनला उभं राहायचं. मी म्हटलं आपण उभं राहायचं तर खासदारकीला उभं राहायचं आणि नॅशनल लेवलला जाऊन कार्य करायचं.
कुठल्या पक्षाचा म्हणजे पक्षामध्ये काम करायची काय इच्छा झाली नाही? डायरेक्ट अपक्ष काय?
नाही, प- पक्षामध्ये काम करायची इच्छा होती इच्छा होती पण नोकरीत असल्या कारणाने मी कुठल्या पक्षात जाऊ शकलो नाही.
हां, बरोबर.
आणि आत्ता मी कुठल्या पक्षाकडं तिकीट मागायला जाऊ जायचं तर माझ्या बँकेमध्ये तेवढा सफिशियंट बॅलन्स असायला हवा, तो नव्हता माझ्याकडे.
<laughs> म्हणजे आजकाल बरोबर.
मी स्पष्टपणे मी स्पष्टपणे सांगतो, पंच्याण्णव लाखाची लिमिट आहे सग सरकारची इलेक्शनसाठी. माझा खर्च पंच्याण्णव हजार रुपये सुद्धा होणार नाही, मी हे ठामपणे सांगतो.
<laughs> नाही मग अशा
माझ्याकडे नाहीच आहेत, पैसेच नाही आहेत. तर मी मी जस्ट एकोणीसशे नव्याण्णवपासूनचं माझं जे ड्रीम होतं ते ड्रीम मी फॉलो करतोय आणि आता ते प्रत्यक्षात उतरते, हे आणतोय ते.
आता तुम्हाला असं का वाटतं की बाबा तुमच्यासारखे चेहरे हे या राजकारणात आले पाहिजेत?
आत्ता यायलाच पाहिजेत, कारण आत्ताची परिस्थिती तुम्ही पाहिली, तुम्ही जाणकार आहात सगळे, मतदार सुज्ञ ना सुज्ञ आहेत सगळे. कारण कुठलाही उमेदवार म्हणा कुठल्या पक्षाचा, तर लोक कन्फ्यूज आणि त्यांचे रिॲक्शन फार वेगळे असतात. म्हणजे त्यांना असं पूर्वी कसं फार आत्मीयतेने बोलायचे नेत्या नेत्या
म्हणजे आज हा आज आज शिवसेनेचा तो उद्या राष्ट्रवादीचा होईल असं परिस्थिती आहे का?
हा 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 अमुक एक पक्षाचा आहे का, हा त्या पक्षाचा आहे का, यांचं अगदीच अशिक्षित असतील कोणी, जुने जुने वयस्कर वगैरे जाणता भेटतात तर त्यांना ते नाही म्हणे चिन्ह हे मग ते ते म्हणजे they are somewhat confuse.
बरोबर आहे.
तर अशा अवस्था अशा परिस्थितीत ना चांगल्या तरुण उमेदवारांनी आणि निष्कलंक चांगलं चारित्र्य असणाऱ्यांनी नक्की राजकारणात यावं. मी नक्की सांगेन, पैसा वगैरे बाजूला ठेवावा आणि राजकारणात यावं. र देशाला याची खूप गरज आहे.
त्यामध्ये एक मी आहे ना एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ पाहिली, त्याच्यामध्ये एक तरुण आहे ना, तो एका तरुणीला सांगतो की बाबा मी तर कार्यकर्ता आहे एका पक्षाचा आणि माझ्याकडे ना चार चार व्हिजिटिंग कार्ड आहेत आणि वेगवेगळ्या पक्षांचे. ती त्याला तरुणी विचारते, बाबा कशासाठी आहे? तुला काय भरोसाच नाही ना, माझे जे नेते आहेत ना ते आज समजा शिवसेनेत आहे, उद्या राष्ट्रवादीत गेले, परवा, पण अर्जंटमध्ये करायचं काय? मी सगळ्यांचे मस्तपैकी व्हिजिटिंग कार्ड या ठिकाणी छापून ठेवले. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी जनतेचा जो राजकारण्यांच्या प्रती पाहण्याचा जो आता दृष्टिकोन आहे तो एवढा बदललेला आहे, हे मात्र निश्चित या ठिकाणी सांगताय. पण मी तुम्हाला तेच बोलतोय परत एकदा की एकतर बलाढ्य उमेदवार असतात आणि तुम्हाला नाही वाटत का आपण एकतर अपक्ष लढवतो आणि कुठल्याही बॅकग्राऊंड तुम्हीच म्हणता की मी खूप गरीब गरिबीतनं आलेलो आहे, मग अशा वेळेला ही लढत खूप कठीण आहे.
हम्म. हम्म. नाही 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 बरोबर आहे.
म्हणजे माझा एक मित्र आहे ना, तो अजून एक बोलतो, अरे उपाशी पोटी आहे ना ते खलीशी कुस्ती खेळायचा प्रकार आहे, <laughs> असा प्रकार आहे.
नाही बरोबर आहे. नाही तुम्ही लक्षात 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 W W F champion champion
म्हणजे खली खली म्हणजे लक्षात आलं तुला, डब्ल्यू डब्ल्यू डी, म्हणजे तो त्याच्याशी आहे ना आता एखादा पेलवानी खुर्ची खेळायची तो त्या लेवलचा पाहिजे, नाहीतर ते उपाशी पोटी कुस्ती कुस्ती खेळायची त्याच्याशी.
माझं नाही बरोबर नाही ते नाही, तुम्ही म्हणता ते शंभर टक्के खरं आहे, पण तरी माझी प्रखर इच्छाशक्ती की नाही मी लढवणार आणि ती कोणाला पाडण्यासाठी नाही, हाऊस मौज कर करण्यासाठी नाही, कारण सर सरकारी यंत्रणा ही हाऊस मौज करण्यासाठी वापरायची नाही, तर जिंकण्यासाठीच का लढायची आणि जाता जाता देशाला काहीतरी चांगलं देऊन जायचं.
निवडणूक लढवणार देशाला. बर, पण काय करणार तुम्ही देशासाठी नेमका, मतदारांसाठी काय करणार?
निवडून आलो मी, निवडून आलो तर मी काय करीन याचं मी थोडं थोडक्यात सांगतो.
हं.
मी माझी एक इच्छा आहे की मी म्हणजे माझं स्वतःचं जे हे आहे ना की आता इस्रो इस्रो हे आपलं दक्षिण भारतात आहे.
हं.
इस्रो ही संस्था माहिती आहे, नासाच्या तुल्यबळ अशी संस्था आहे, दक्षिण भारतात आहे.
बरोबर.
पण त्यासाठी लागणारे जे इंजिनियर्स आहेत ते कुठं तयार होतात माहिती आहे का आपल्याला? त्यासाठी कुठलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तर त्याचं इंजिनिअरिंग कॉलेजसुद्धा तिथंच आहे.
तर माझं असं आहे की आपल्या मावळमध्ये, पनवेलमध्ये असं एखादं कॉलेज असावं की त्यात इस्रोला इस्रोला लागणारे इंजिनियर्स, इस्रोसाठी लागणारे इंजिनियर्स, कुशल मॅन मॅनपॉवर हा इथं तयार तयार व्हावा आणि तो इस्रोमध्ये जावा, इस्रोतून पुढं तो नासामध्ये जावा आणि देशाचं नाव उज्ज्वल करावं.
सायंटिस्ट होतील. हो.
हे एक माझं प पहिलं माझं स्वतःचं असं मत आहे.
दुसरं अजून कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ते तुम्हाला वाटतं ह्या केल्या पाहिजेत आपण?
सांगतो ना, आणखी पाण्याची एक खूप गंभीर समस्या आहे.
हं.
पाण्याची समस्या तर आपण पाण्याचं शॉर्टेज आहे सगळीकडं, उन्हाळा आहे, पाण्या टँकर पाणी पा हां सांगतो ना आता.
पाणीच नाही धरणात तर काय मग इकडे नळाला कुठनं पाणी यायचं अशी परिस्थिती आहे.
तर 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 मी जर झालो, मी जर निवडून गेलो तर मी काय करीन, त्या त्या भागातली जी धरणं आहेत सगळ्यात रेग्युलरली दरवर्षी त्या धरणातला गाळ काढायचा आणि गाळ काढला ना तर त्या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता वाढते आणि ती गाळ काढलेला माती जी आहे ना ती माती शेतकऱ्यांना मुफ्त त्यांना सांगायला तुम्ही घेऊन जा, सुपीक माती असते, शेतीसाठी खूप चांगली माती असते ती.
बरोबर. ओके.
तर ते ती शेतीमध्ये जर पसरली तर पिकांसाठी खूप लाभदायक असते ती. मी स्वतः स्वतः शेतकरी आहे मी, त्यामुळे त्यामुळे धरणाची खोली वाढेल, पाणी साठवण्याची क्षमता वाढेल. आणखीन दुसरी गोष्ट, पाण्याचं बाष्पीभवन जे होतं त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण फार कमी होतं.
हां.
तर बाष्पीभवन रोखण्यासाठी मी एक कल्पना आहे माझ्या डोक्यामध्ये की पाण्याच्या सरफेसवर सोलर सोलर जे आपण सोलर एनर्जी म्हणतो ना, तर सोलरचे Flow floating floating solar panels लावायचे, फ्लोटिंग तर त्याच्यामुळे होईल काय की बाष्पीभवन कमी प्रमाणात होईल किंवा होणार नाही आणि त्यापासून इलेक्ट्रिसिटी जनरेट होईल.
पॅनल. ओके, म्हणजे ते तरंगते प्रकार ते. हां. बाष्पीभवन कमी झाले मग परत पाऊस पण कमी पडायचा मग असं नाही म्हणणार, समुद्रावर फक्त डिपेंड आहे तुमचं म्हणणं, नदीच्या धरणाला काही अडचण नाही.
नाही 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 पूर्ण पूर्ण एरियात आपण कव्हर करणार नाही आहे.
बरोबर, जिथे
आपण त्यापासून इलेक्ट्रिसिटी मिळणार आपल्याला, सोलर जी आहे त्यापासून आपल्याला इलेक्ट्रिसिटी मिळणार आणि ती इलेक्ट्रिसिटी आपण तिथले पंप्स असतील काय असेल त्यासाठी आपण वापरू शकतो.
ओके.
म्हणजे जागाही जाणार नाही आणि हे हा दुहेरी फायदा होऊ शकेल.
बरं, अजून काय मतदारांसाठी म्हणजे उदाहरणार्थ काय अडचणी आहेत, सा सामान्य अडचणी आहेत लोकांच्या?
आणखी सांगतो नाही सांगतो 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 ना, मी निवडून आलो तर महिन्यातून एक दिवस मी एका गावाकरता देईन. मला माहिती आहे मावळा मा शहरी शहरी कमी आणि ग्रामीण मतदार जास्त या ठिकाणी मतदार भाग ग्रामीण सगळं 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 आहे.
खूप मोठं ते शहरी आहे, ग्रामीण आहे, आदिवासी भाग आहे, खूप मोठा.
तर मी महिन्यातून एक दिवस एक एक एका गावासाठी देईन आणि त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या जर मी संसदेत मांडल्या आणि त्या सोडवल्या तर त्या त्या ज्या समस्या आहेत त्या राज्यासाठी फायद्याच्या असतील, त्या देशासाठी फायद्याच्या असतील. त्यांच्या समस्या सुटल्या तर त्या देशासाठी पण लाभदायक होतील ते. असं एक एक गाव जर मी घेत गेलो तर मला वाटतं मी मी बऱ्याच अंशी सक्सेस होऊ शकेन.
तर म्हणजे एकतर म्हणजे उच्च शिक्षित एखादा माणूस असला तर त्याच्यामध्ये ना नेहमी एक क्रिएटिव्हिटी असते, म्हणजे त्या समस्येकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. दुर्दैवानं अशा गोष्टी राजकारणाकडनं आपण ऐकू शकत नाही आणि ते आता त्याच्याविषयी न बोललेलं बरं आहे. बरं, एक तर तुम्ही, मी परत एकदा त्याच प्रश्न होतो, ही लढत खलीशी आहे तुमची ना, म्हणजे उपाशी पोटी, मग तुम्ही आता हे लोक लोकांपर्यंत पोहोचणार कसे?
हां बोला ना. आहे आहे खरी मी उपाशी पोटी मी मान्य करतो. माझ्या
तुम्ही एवढ्या मावळ खूप मोठा प्रांत आहे ना, त्या लोकांपर्यंत पोहोचणार कसे तुम्ही?
नाही ते आता बरं ब मीडियाबद्दल लोक चांगलंही बोलतात, वाईटही बोलतात.
बरोबर,
मी चांगलं बोलणारा माणूस आहे आणि माझा तुमच्यावर विश्वास आहे.
सोशल मीडिया तुम्हाला पोहोचवेल.
सोशल बस मा माझा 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 चा- जे चा मीडियासाठी चांगलं काम करतात त्यांच्यावर विश्वास आहे आणि मतदारांवर विश्वास आहे.
हं?
बस.
नाही, कार्य आजकाल कार्यकर्ते म्हणजे मोठे मोठे बॅनरबाजी, रॅली, हे सगळं असा धामधूम चालू असतो.
माझा माझा एकही माझा एकही कटआउट नाही.
जर
तुम्ही पाहिलं असेल तर हे माझं घर आहे, इथं बाहेर एकही बॅनर नाही, एकही कटआउट नाही, काही नाही. हे पॅम्पलेट छापलेत तेवढेच. हे बघा, हे हे माझं पॅम्पलेट आहे बघा, हे एवढंच.
मग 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 अशा म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही म्हणजे एवढ्या भव्य
मला मला का कोणास ठाऊक, मला आतून फार वाटतं की मी जिंकून येईन म्हणून, बस विश्वास आहे बस.
तुम्हाला विश्वास आहे.
आणि म- माझं उत्पन्न साधन जे सध्या म्युच्युअल फंडातून आहे आणि शेतीमधून आहे, हे याच्यातून पंच्याण्णव हजार किंवा तेवढं that much I can manage for one month.
Okay okay.
बस, तेवढं माझं काय फारसं
पण कुटुंब बघा, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आज काय दादा आज एका पक्षात तर ताई दुसऱ्या पक्षात असेल, अशी परिस्थिती असते हल्ली.
नाही. आमच्या आमच्या घरात तसं तसं तसा इश्यूच नाही आहे काही.
नाही ठीक आहे, नाही म्हणजे नाही का, आपण परंतु म्हणजे आता मग मग घरच्या लोकांची साथ पण लागते ना.
वा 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 वारसा हक्काने काही मिळालेलंच नाही आहे.
म्हणजे ठीक आहे, दादा वहिनी तिकडे दादा ताईंचा वाद वेगळा आपण पकडूया, परंतु इकडे तुमच्याशी कोणाचा वाद आहे का?
हां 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 नाही, कोणाशीच वाद नाही आहे. नाही, कोणाशीच वाद नाही.
मग
एकदम उलट स- सगळेजण मला बा- जमेल त्या प्रकारे मदत करतात, खूप चांगली मदत करतात, एनकरेज करतात, त्यामुळे कुठला वाद नाही.
मित्रमंडळी काय कशा पद्धती
अ, मित्र मित्रमंडळी तर खूप म्हणजे एकदम म्हणजे त्यांनी खूप मला हे केलं. म्हणजे काही काय तर आज म्हणे मी आता येतो म्हणे फुलं वगैरे, अरे म्हणे निवडून नाही आलो मी, तू फुलं वगैरे काय आणू नको म्हटलं, आता ते निवडणूक रिझल्ट लागल्यानंतर ये म्हणे. तर मित्र खूप चांगले आणि ते क- मला वाटतं मित्र मला खूप एनकरेज केलं, हे केलं, खूप चांगलं, खूप चांगलं मी. आणि मित्र माझं वय, मी रिटायर झालेलं आहे, या वयाचेच माझे मित्र आहेत जवळपास, पण सगळे खूप चांगले आहेत, खूप छान आहेत.
सीड बरं, मी काय म्हणतो, सिडकोमध्ये कामाला होता त्यामुळे अर्थातच जनसंपर्क म्हणजे तुमचा असालेच, म्हणजे लोकांशी संपर्क असेल.
हम्म. हो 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 आहे.
तुम्हाला त्या काळात सिडकोमध्ये असताना असा संपर्क यायचा का आपल्या परिसरातील लोकांशी, आणि त्यांच्या अडचणी कशा सोडवायच्या तुम्ही मग त्यावेळेला?
हो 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 हो. कारण आता माझ्याकडे स्ट्रीट लायटिंगचं कंप्लेंट्स यायच्या, पंपाच्या कंप्लेंट्स असायच्या. आता मी जेव्हा एक्झिक्युटिव्ह झालो तर माझ्या हाताखाली डेप्युटी एक्झिक्युटिव्ह असायचा, असिस्टंट इंजिनियर असायचा, पण तरी कंप्लेंट माझ्याकडेच यायची. कारण ती कंप्लेंट आली तर ती कंप्लेंट जोपर्यंत पूर्णपणे सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत मी त्या कंप्लेंटचा फॉलोअप घ्यायचो आणि नंतर ज्यांनी कंप्लेंट केली त्यांना फोन करून विचारायचो, कंप्लेंट सॉल्व्ह झाली का? आणि मग तो म्हणायचं हो झाली. त्यामुळे याचं व्हायचं काय, कंप्लेंट मलाच यायच्या, खालच्या लोकांना कंप्लेंट जात नव्हत्या, त्या तर माझ्याकडेच यायच्या.
मग तेच म्हणजे ते सॉल्व्ह होईपर्यंत समाधान नाही.
ना आता तिचा पूर्ण फॉलोअप घ्यायचा, सॉल्व्ह झाल्यानंतर त्यांना विचारायचं कंप्लेंट सॉल्व्ह झाली का? हो झाली म्हणे. हो, मग मग कसं
मग इथल्या सगळ्या लोकांशी परिचय त्यामुळे तुमचा निश्चितच असेल किंवा त्यांचा संपर्क यायचा का?
हो आहे आहे, हो नाही नाही, पण सगळं सगळं नाही, सगळ्या पक्षांची लोकं यायची.
ठीक आहे, नाव घेऊ नका, पण विविध राजकीय पक्षांची लोक अडचणी असेल.
आम्ही आता आणि अं, सरकारी नोकरी होती, सगळ्यांना साहेब साहेब, आणि <laughs> अजिबात कोणाची भांडण नाही, काय नाही. सगळे जाताना व्यवस्थित मस्तपैकी. अजूनही मला सगळ्यांचे फोन येतात, ह्या पक्षातून त्या पक्षात, सगळ्यांचे म्हणजे सगळे खूप चांगले, माझे सगळे सगळ्यांचे चांगले संबंध आहेत.
बरं, आता खूप कमी वेळ राहिले, तेरा तारखेला मतदान आहे, आजची नऊ तारीख आहे, खूप कमी दिवस राहिलेले आहेत.
हां हां हं, हं,
तर ह्या सगळ्या घाई गडबडीत लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, त्यांना तुम्हाला आवाहन करायचं आहे, काय आवाहन कराल?
हं.
तुमच्यासमोर एक बंधू आणि भगिनींनो, तुमच्यासमोर एक निस्वार्थीपणे काम करणारा निष्कलंक असा उमेदवार आहे, जो खरोखर सामान्य आणि गरीब कुटुंब गरीब कुटुंबातून आलेला आहे आणि तो गरीब गरीब गरिबीची जाण असलेला माणूस संसदेत तुमच्यासाठी आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. तर कृपा करून मला फक्त मला मला बहुमतानं विजयी करा. तुमची प्रत्येक मागणी मी संसदेत लावून धरीन आणि त्याचं जे काय हे आहे ते तुम्हाला दिसून येईल प्रत्यक्षात काय परिणाम आहे किंवा काय. असं गायब गायब होऊन पाच वर्षांनी प्रकटणारा माणूस मी नाही. खोटं बोलणं किंवा हे यातला माणूस मी नाही. मी सच्चा आणि प्रामाणिक माणूस आहे.
तर या ठिकाणी आपल्यासोबत होते लक्ष्मण अढाळगे या ठिकाणी, जे अपक्ष म्हणून या ठिकाणी मावळमधून उमेदवारी लढवत आहेत. तेरा तारखेला मतदान आहे आणि मतदारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की बाबा बहु प्रचंड बहुमताने निवडून द्या. खरं म्हणजे बघा ना, एकतर म्हणजे वातावरण असं आहे की लोकांना वाटतं की एक सच्चा माणूस आपल्याला पाहिजे आणि जो देशा म्हणजे देशात संसदेत जाऊन आपले चांगले प्रश्न मांडेल, परंतु दुर्दैवाने मात्र असं दिसत नाही होताना. मग अशा वेळेला अशासारखे जर या ठिकाणी उमेदवार उभे राहिले तर त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? ते सच्चे आहेत म्हणून तुम्ही त्याला मतं दिले पाहिजेत की या ठिकाणी ज्याच्यामध्ये मास लीडर म्हणूया आपण किंवा खूप जनाधार आहे अशा लोकांना निवडून दिलं पाहिजे, मग तो काम करो अगर ना करो, काय वाटतं तुम्हाला? त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.